हाय मैत्रिणींनो, तर चला आज बनवूया आपण कोकमाचं पन्हं. तर कोकमाचं पन्हं बनवायच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, छानपैकी असे सोललेले कोकम लागणार आहेत. हे अगदी छान असे ह्या 15 ते 20 पाकळ्यांमध्ये आपल्याला कमीत कमी 4 ते 5 आपल्याला ग्लास मस्तपैकी पन्हं तयार होतं आणि आपण याचा गर पण करून ठेवू शकतो. वेलची पूड आहे, वेलची आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे मी. वेलची पाव चमचा आणि जिरे पाव चमचा अशी मी ही पूड केलेली आहे. साखर आपल्याला गरजेनुसार आणि मीठ पण आपल्याला गरजेनुसार. तर आता आपण प्रथम काय करायचं आहे, ही कोकमं गरम पाण्यामध्ये आपल्याला हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास ते 1 तास आपल्याला ही छानपैकी अशी भिजत ठेवायची आहे. तर आता ही आपण भिजायची वाट बघूया. हे अर्धा ते 1 तास पूर्ण झालेला आहे. मी कोकमं ही छान अशी बघा मऊ झालेली आहेत एकदम अशी. आता आपल्याला ही काय करायची आहे, मिक्सरला आपल्याला छानपैकी फिरवून घ्यायची आहे. आपल्याला मिक्सरला हे छानपैकी आता हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मी काय, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये फक्त एक अर्धी मिरची घालू शकता. मला आवडते म्हणून मी अर्धी मिरची घातलेली आहे, नाही घातली तरी काही हरकत नाही, पण मिरची घातल्यावर खूप छान टेस्ट येते. तर हे बघा, असे आपण छानपैकी हे आपलं झालेलं आहे. तर आता आपण हे घ्यायचं आहे गाळून. आता आपल्याला याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे ना ते आपल्याला फक्त काढून घ्यायचं आहे. तर आता हे आपण मस्तपैकी असं गाळून घ्यायचं आहे छानपैकी हा गर. हे बघा, असं मस्तपैकी हा गाळून झालेला आहे आपला गर. आता हा जो गर उरतो ना, हा आपल्याला काही टाकून द्यायचा वगैरे नाही बरं का. ह्याची चटणी पण छान होती, आमसुलाची चटणी मस्त अगदी. चटणीची पण एकदा रेसिपी मी टाकते आमसुलाच्या, ती पण चटणी खूप छान होती, खायला खूप सुंदर लागते ती चटणी. आता हे आपण संपूर्ण असं छान असं गाळून घेऊया. आता हा आपला गर सगळा तयार आहे मस्तपैकी. त्यात आपल्याला साखर घालायची आहे. साखर आपल्याला याच्यामध्ये मी साधारणतः हा बाऊल भरून साखर घातलेली आहे. जवळजवळ 15 ते 20 पाकळ्यांसाठी मी ही बाऊल घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः हे एक 7 ते 8 चमचे असेल साखर. तर साखर आपण बघूनच घालायची आहे, कारण कोकमं आंबट असतात, त्यामुळे शक्यतो साखर आपल्याला बघून घालायची आहे. मीठ आपल्याला इथं फक्त पाव चमचा मीठ घालायचं आहे, गरजेनुसार, म्हणजे अगदी टेस्टसाठी फक्त घालायचं आहे. आणि आपल्याला घालायची आहे वेलची पूड, वेलची आणि जिऱ्याची पूड.
हे मस्तपैकी आपल्याला साखर विरघळेपर्यंत आता आपल्याला हे थोडंसं गरम करायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळली की आपल्याला टेस्ट करून बघायचं आहे. जर आपल्याला थोडंसं आंबट वाटत असेल तर आणखीन आपण एखाद चमचा साखर ह्या स्टेजला वाढवू शकतो, पण हे थोडंसं आंबट गोडच छान लागतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे आपल्या टेस्ट अकॉर्डिंगच ठेवायचं आहे. तर आता ही साखर पूर्ण आपली विरघळली, एक उकळली की साखर पूर्ण विरघळली जाते, त्यामुळे आता आपण गॅस करूया बंद. हे बघा, आता याचे छान असं आपलं हे गार झालेलं आहे. तर आता आपण हे जे सिरप बनवलेलं आहे हे पन्ह्याचं सिरप आहे. तर आता हे छानपैकी आपण परत एकदा गाळून घ्यायचं आहे. म्हणजे पिताना की नाही आपल्याला वेलची वगैरे जिरे वगैरे आपल्या दाताखाली येणार नाहीत. असंही तुम्ही गाळूनही घेऊ शकता किंवा विदाऊट गाळलेलं हे आपण तुम्ही पन्हं बनवू शकता, कारण त्याची पण टेस्ट खूप छान लागते. म्हणजे जिरे वगैरे मस्तपैकी असे दाताखाली येतात, छान वाटतं ते, पण काही काहींना आवडत नाही, त्यामुळं मग आपण हे असं छान गाळून घ्यायचं आहे. हे बघा, असं छानपैकी आपलं हे इतकं छान असं दाटसर असं मस्त असं आपलं हे असं क्रीमी क्रीमी स्ट्रक्चरमध्ये आपलं हे कोकमचं पन्ह्याचं आपलं हे बेसिक बॅटर तयार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे ग्लासामध्ये घ्यायचं आहे. हे आपण फ्रीजमध्ये स्टोअर पण करून आणि आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. हा किती सुंदर कलर आला बघा, किती मस्त. आणि आपल्याला ह्याच्यामध्येच घालायचे आहेत आईस क्यूब. तर हे असे मस्तपैकी भरपूर घालायचे, म्हणजे छान असं चिल्ड खूप मस्त वाटतं हे. तर हे एकदम छान असं झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरतून तुम्ही फक्त एक चिमटभर थोडंसं मीठ घातलं तरी काही हरकत नाही. आणि हे प्यायला इतकं अप्रतिम लागतं, अतिशय सुंदर लागतं आणि पिल्यानंतर पण इतकं जिभेला एक टेस्ट सुंदर येते आणि पाचक असल्यामुळं खूपच फ्रेश वाटतं. बघा तुम्ही नक्की करून बघा उन्हाळ्यात हे अशा प्रकारे कोकमाचं पन्हं जे आहे ना ते खूप सुंदर लागतं आणि जिभेला पण खूप टेस्ट येते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.